नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, आता मिळणार अतिरिक्त लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. जिल्हा स्तरावर पुरस्कृत प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याबाबत राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागामार्फत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरचे शासन परिपत्रक हे राज्य शासनाच्या दिनांक एक सात दोन हजार बावीस व दिनांक सहा दहा दोन हजार तेवीस रोजीच्या संदर्भ पत्रानुसार निर्गमित करण्यात आलेले आहे. तर सदरचे परिपत्रक हे राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रती सादर करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने सन दोन हजार अठरापर्यंत ज्या आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्यात आलेला नाही, अशा आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना जिल्हा परिषदेकडे प्राप्त होणाऱ्या स्वनिधीतून आगाऊ वेतनवाढीपोटी अनुज्ञ देय होणारी रक्कम तात्काळ अदा करण्याबाबत शासनाच्या संदर्भदिन पत्रानुसार सर्व जिल्हा परिषदांना यापूर्वी कळविण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा परिषदेची स्वनिधी अर्थसंकल्पात त्याप्रमाणे तरतूद करावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक एक सात दोन हजार बावीस व दिनांक सहा दहा दोन तेवीस रोजीच्या पत्रानुसार दिलेल्या सूचना स्वयंस्पष्ट असून त्यानुसार तत्काळ कार्यवाही करण्याची तसेच सदरच्या प्रकरणी माननीय न्यायालयाचा अवमानना होणार नाही याची दक्षता घेण्याची विनंती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन gr युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.